उपोषण 23 तारखेला 23/6ला एक दिवस केलं. नंतर त्याने आश्वासन दिलं, पण आश्वासनाची पूर्तता एक महिन्यात केली नाही. म्हणून 21 पासून आता 4 दिवस झाला आम्ही उपोषणाला बसलेलो. मुद्दा नंबर 1 असा आहे की आमच्याच मालकीची झाडं असताना सुद्धा पोलिसने आणि वनीकरणाने आमच्यावरच गुन्हे दाखल केले. तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्याची चौकशी करून ते गुन्हे मागे घ्या. नंबर 2, ज्या संपादित संस्थेचं गेल्या 20 वर्षापासूनच हे चालू आहे, जिथं तलाव केला आहे 366 क्षेत्रामध्ये, तिथं तलावच नाही आणि संपादित केली. आणि जिथं तलाव केला आहे 1 हेक्टर 2 आरमध्ये, ती जमीन संपादित नाही, त्याचा मावेजा नाही, त्याचं काहीच नाही. 20 वर्षापासून भांडण चालू आहे. आणि हे दोन मुद्दे घेऊन आम्ही 3 मुद्दे घेऊन बसलेलो आहे. एक वनीकरणाचा झाडांचा, एक पोलीसचा आणि हा जलसंधारण. भूमिका काहीच नाही, भूमिका एकच आहे की आमच्यावर झालेला अन्याय दूर केला पाहिजे. आणि जर अन्याय दूर होत नसेल तर ह्याच्यामध्ये मी आत्महत्या बी करणार आहे, ही बी तुम्हाला सांगतो. अन्याय झाला तर आणि सुटला प्रश्न तर विषय संपला.